पाटील vadapav एकदम बेस्ट आहे, क्वालिटी पण छान आहे दादाची.
टेस्ट केला vadapav सगळ्यांनी?
हो.
कसा वाटला?
एक नंबर.
मित्रांनो, सध्या AIचा जमाना आहे आणि या AI मुळे अगदी तासाभराचं काम मिनिटामध्ये कंप्लीट होतं. हे सगळं ऐकायला जरी बरं असलं तरी इंडस्ट्रीजमध्ये जर पाहिलं तर अगदी AI मुळे 10 लोकांचं काम एकटा माणूस कंप्लीट करतो, म्हणजेच मॅनपॉवर कमी लागते आणि या AI मुळे थोडक्यात जर पाहिलं तर अगदी रोजगार कमी होताना दिसतोय. हे सगळं जरी खरं असलं एकीकडे तरी दुसरीकडे जर पाहायला गेलं तर तुमच्या हातामध्ये जर काही कला असेल आणि मनगटामध्ये अगदी मेहनत करण्याची जर ताकद असेल तर तुम्ही स्वतःच्या स्वबळावर किंवा स्वकर्तृत्वावर शून्यातून देखील विश्व निर्माण करू शकतात. याचं जिवंत उदाहरण म्हणजे आपल्या karjat तालुक्यातील कुंडलज गावचे सचिन भगत दादा यांनी सुरुवात केली आपल्या स्वतःच्याच गावावरती वडापावच्या स्टॉलनं, म्हणजेच पाटील वडापावनं. सचिन भगत दादांचं जर पाहिलं तर स्वतः फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर म्हणजेच यूट्यूबर असल्या कारणानं पाटील vadapav karjatमध्ये 2 महिन्यांपूर्वीच लॉन्च केला आणि karjat तालुक्यामध्ये प्रसिद्ध सुद्धा केला. जर karjatची जर पार्श्वभूमी पाहिली तर karjat म्हटलं तर vadapav आणि vadapav म्हटलं तर karjat, असं एक युनिक समीकरण असताना सुद्धा सचिन भगत दादांनी या vadapav क्षेत्रामध्ये पाय रोवला. आणि जर पाहिलं तर बरेच असे वडेवाले आहेत फेमस, बऱ्याच वर्षापासूनची परंपरा घेऊन आलेले फेमस वडेवाले असताना सुद्धा सचिन भगत दादांनी या वडापावमध्ये स्वतःला उतरवलं आणि फेमस सुद्धा केलं. अगदी 12 रुपयामध्ये सर्विंग देत अगदी घरोघरी पाटील वडापावची चव पोहोचवली. तर हाच सोशल मीडियावरती चाललेला पाटील वडापावचा डंका ऐकून आपण सुद्धा या स्टॉलला व्हिजिट करण्यासाठी आलो आहोत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाटील वडापावची सुरुवात कशी झाली आणि या महागाईच्या जमान्यामध्ये 12 रुपयाला हा vadapav परवडतो कसा आणि सर्विंग कशा प्रकारे दिली जाते, ग्राहकांचा या पाटील वडापावला येणारा सपोर्ट कसा आहे आणि ग्राहकांचं या पाटील वडापावबद्दलचा रिव्ह्यू कसा आहे, या सगळ्याच गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या पाटील वडापावच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकताय, हा आहे karjat Murbad main road आणि karjat Murbad main रोडला लागूनच आपल्याला इथे 2 पेट्रोल पंप दिसत आहेत. म्हणजे कुंडलज या गावी हे 2 मेन पेट्रोल पंप आहेत. एक आहे हा इथे समोर दिसतोय तो आहे नायरा पेट्रोल पंप आणि इथून कर्जतच्या साईडून जर आपण आलो तर एक 5 किलोमीटरवरती आपल्याला हे कुंडलज गाव दिसतंय आणि इथे हा इंडियन ऑइल हा एक पेट्रोल पंप आहे इथे समोर दिसतोय तो. आणि याच्याच बाजूला इथे आपल्याला पाटील अमृततुल्य आणि इथे एक पाटील vadapav मसाला चहा असा एक बॅनर इथे लागलेला दिसतोय. आणि इथेच आहे आपलं अगदी नायरा पेट्रोल पंपाच्या बाजूलाच आपल्याला हे पाटील अमृततुल्य आणि पाटील वडापावचा एक जबरदस्त असा स्टॉल पाहायला मिळतो. एक जबरदस्त लोकेशन आपल्याला सचिन दादांनी निवडलेलं इथून पाहायला मिळतंय. इथं जर बघितलं तर जवळपास इथून 1 किलोमीटर पुढे आणि या साईडला कर्जतच्या दिशेने इथे कुठल्याच प्रकारचं दुकान किंवा कुठल्याच प्रकारचा स्टॉल आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि एक चांगलं लोकेशन दादांनी निवडले, अगदी नायरा पेट्रोल पंपाच्या बाजूलाच आपल्याला हे पाटील वडापावचा स्टॉल लावलेला दिसतोय. आणि इथे तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे बॅनर वगैरे आहेत. चला तर आता जाऊन आतमध्ये बघूयात हे कशा प्रकारे काम चालतंय ते.
तर मित्रांनो, इथे पाटील वडापावमध्ये ग्राहकांची गर्दी बघू शकता. त्यानंतर आपण रिव्ह्यू घेणार आहोत कशा प्रकारे इथे वडापावची चव आहे. आता कुठून आलात तुम्ही?
karjat.
कर्जतवरून. अच्छा, कसा आहे vadapav?
Vadapav खूप चांगली क्वालिटी आहे, चव पण भारी आहे.
चव पाहिजे, आवडला तुम्हाला?
हो, आणि मक्याचा चिवडा कोण देत नाही, तर तुम्ही दिलेला तर भारी लागतोय.
अच्छा अच्छा. आणि किती रुपयाला मिळतो vadapav?
12 रुपये.
12 रुपये vadapav. पहिल्यांदा आलात की आधी पण येतं?
पहिल्यांदा आलो, व्हिडिओ बघून पण आलोय.
अच्छा, अरे वा, आवडला?
हो.
Okay, thank you. कसा आहे vadapav? चांगला आहे, आवडला? किती रुपयाला मिळतो vadapav? 12 रुपये. अच्छा, कुठून आलात तुम्ही? Shivpuri. Okay, thank you. भाई, आपने vadapav खाया?
जी भैया,
खाया. अच्छा, कैसा है, कैसा टेस्ट है?
बढ़िया टेस्ट।
बढ़िया टेस्ट है. कहाँ से हो आप?
यूपी सर।
यूपी से. कहाँ पे काम करते हो?
काम नहीं, गाड़ी हमारी वो।
अच्छा, ये गाड़ी, ये जो सामने गाड़ी दिख रही है.
हाँ जी भैया,
अच्छा, अभी कहाँ पे जा रहे हो?
अभी यहाँ आ रहे बम्बई।
mumbai जा रहे हो. अच्छा, कैसा टेस्ट अच्छा लगा?
टेस्ट बढ़िया बढ़िया।
बढ़िया है. कितने में मिला?
12।
12 रुपये. ओके. त्यानंतर इथे एक ग्राहक दिसतंय मित्रांनो. सर, कहाँ से हो आप?
यूपी से।
अच्छा, कैसे लगा टेस्ट? थोड़ा बहुत खाया आपने?
बेहतरीन, नंबर एकदम जी।
एक नंबर. अच्छा, कितने में मिला?
12 रुपये का vadapav.
अच्छा, अभी क्या ले रहे हो? चाय ले रहे हो?
चाय
अच्छा, अच्छा है. चाय का टेस्ट कैसा है?
बेहतरीन, एकदम बढ़िया।
बेहतरीन है.
हाँ, नंबर एक।
Okay sir, thank you. दादा, कसा वाटला पाटील vadapav तुम्हाला?
एक नंबर एक उत्कृष्ट एकदम भारी.
मस्त टेस्ट आहे.
हा, भारी छान आहे.
काय स्पेशल काय वाटलं इकडचा? बाकीचा vadapav तुम्ही खाल्ला असेल दुसरीकडे आणि इथलं काय वेगळं आहे?
चटणी त्यांची भारी एकदम मस्त आहे.
चटणी मस्त आहे. अच्छा, ठेचा वगैरे काय काय मिळतं चटणीमध्ये? काय प्रकार, किती प्रकारची चटणी आहेत?
दोन प्रकारचे आहेत, तीन आहेत.
3 प्रकारचे. किती रुपयाला मिळतं हे सगळं? 12 रुपयामध्ये.
हा.
आता तुम्हाला कसा वाटला?
एक नंबर आहे vadapav, क्वालिटी आहे. ठेचा आहे, हा मिरची आहे, ठेचा आहे, चटणी आहे आणि आपली पापडी पण आहे.
मस्त आहे, क्वालिटी आहे. अच्छा, सगळं आहे. अच्छा, पापडी पण आहे.
हो, 12 रुपये, एक नंबर क्वालिटी.
सगळं 12 रुपयामध्ये मिळतं. एक नंबर आहे ना? Okay, thank you. एक दादा दिसतोय. दादा, कुठून आला तू?
वावलोलीमधून.
वावळोलीमधून. कसा आहे पाटील vadapav, कसा आहे?
Best quality.
Best quality आहे. किती रुपयाला मिळतो?
12 रुपये.
12 रुपये. आवडतोय?
हो.
तर इथे सुद्धा एक ग्राहकांची गर्दी दिसते. दादा, कुठले आहात तुम्ही?
मी नागपूरचा.
नागपूरचा. अच्छा, कुठे निघालेत?
अलिबाग.
अलिबागला जायला.
हो.
अच्छा, कसा आहे पाटील vadapav, कसा आहे?
घुमायला चाललो.
पाटील vadapav एकदम बेस्ट आहे, क्वालिटी पण छान आहे दादाची.
अच्छा, खाल्ले तुम्ही चांगले?
हो, आणि टेस्टही छान आहे. कुठे आले तर नक्की पाटील वडापावशी नक्की या. आम्ही गावोगावी जातो पण असा vadapav कुठंच नाही खाल्ला.
अच्छा अच्छा
पहिली वेळा पाटील vadapav खाल्ला, एकदम क्वालिटी पण छान आहे आणि टेस्टी पण आहे.
अच्छा, क्वालिटी आहे, टेस्टी आहे.
हो.
अच्छा, म्हणजे जर कोणी इथून जात असेल karjat Murbad main road रोडने जर जात असेल आणि त्यांना जर कुठे नाश्ता करायचा झाला तर तुम्ही पाटील vadapav रिकमेंड करू शकता.
फक्त पाटील vadapav ते थांबायचं, बस तिथं थांबायचं.
पाटील वडापावला यायलाच लागतंय. अच्छा, चला, thank you.
Thank you.
चल मित्रांनो, इथे एक पाटील वडापावमध्ये क्रिकेट संघाने व्हिजिट दिलेली आहे. दादा, कुठून आला तुम्ही?
चापेवाडीवरून.
चाफेवाडी, कशाळे?
हा.
अच्छा, कुठे सामने कुठे आहेत?
पाली.
पालीमध्ये.
हा.
अच्छा, टेस्ट केला vadapav सगळ्यांनी?
हो.
कसा वाटला?
एक नंबर.
एक नंबर आहे. 12 रुपये vadapav.
हा.
काय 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 स्पेशल काय वाटलं याच्यामध्ये? तुम्ही आता सगळीकडे vadapav खातो आपण आणि पाटील वडापावची टेस्ट आणि बाकी टेस्ट काय फरक वाटली?
चटणी आणि ठेचा आणि मक्याचा चिवडा.
हां, मक्याचा चिवडा सगळं 12 रुपयामध्ये मिळत आहे.
हो.
अच्छा, आवडलं तुम्हाला सगळ्यांना?
हो.
एन्जॉय केला सगळ्यांनी?
हो.
कुठून आला तुम्ही?
कपोली.
खोपोली. कसा वाटला पाटील vadapav?
एक नंबर, खूप आवडला.
मस्त आवडला. अच्छा, नेहमी येता का इकडे या साईडला?
नेहमी नेहमी.
अच्छा, नेहमी येता म्हणून तुम्हाला चव माहिती आहे इकडची. काका, कसा वाटला पाटील vadapav तुम्हाला?
मी भरपूर ठिकाणी असे vadapav खाल्लेले आहेत, पण आजपर्यंत अशी वड्याची चव मला कुठेही भेटलेली नाही.
हां, बरोबर. तर काय स्पेशल वाटलं तुम्हाला? बाकी ठिकाणी खाता आणि इकडची चव काय वेगळं वाटलं?
आकर्षक चव म्हणजे अशी या वडापावाची आहे का त्याच्यात ते ठेचा आणि ह्या मक्याचा
हां, मक्याचा चिवडा.
चिवडा म्हणतात त्याला, हा मक्याचा चिवडा आणि स्पेशली आंबट चटणी, ही एक नंबर म्हणजे स्पेशलच आहे.
अच्छा अच्छा, कॉम्बिनेशन चांगलं वाटतंय सगळं आणि सगळं 12 रुपयामध्ये मिळतं.
चांगलं वाटतंय आज, चांगलं वाटतं. 12 एक number vadapav, मस्त मस्त.
अच्छा, okay sir, thank you. तर मित्रांनो, आता व्हिडिओमध्ये आपण पाहिलं ग्राहकांचा म्हणजे कसा सपोर्ट आहे आणि कसा रिव्ह्यू आला ते. तर तसा हा पाटील vadapav आहे का हे आपण स्वतःसुद्धा टेस्ट करतोय. इथे मिरचीचा ठेचा आहे, तो घेतो आपण थोडासा. दादांनी प्लेट सजवून दिलीच आहे. गोड आंबट चटणी आहे आणि सुकी चटणीसुद्धा आहे, सोबत चुरा मिरची सगळंच दिलं आहे. आणि अशी एक प्रॉपर प्लेट आपल्याला सजवून दिली जाते 12 रुपयामध्ये. विशेष म्हणजे 12 रुपयामध्ये एवढ्या महागाईच्या जमान्यामध्ये दादा देतात, खरंच म्हणजे धन्यच म्हणावं लागेल त्यांना, कारण 12 रुपयामध्ये नाही एवढ्या सगळ्या गोष्टी खरंच परवडत नाही. आणि दादा देतात सर्व्हिस, आपल्याला क्वालिटी देतात. तर बघूयात कशा प्रकारे vadapav आहे. जबरदस्त आहे, एकच नंबर.
कसं वाटलं? हा,
अगदी म्हणजे धणे ओवा सगळ्या बारीक बारीक गोष्टी याच्यामध्ये, हा मसाला वगैरे म्हणू शकतो आपण, सगळ्याच गोष्टी इथं प्रॉपर देतात.
मसाला सगळं.
म्हणजे असं नाही की 12 रुपयामध्ये vadapav म्हणजे आपला कसं तरी सर्व करतोय, असं काही नाही. एकदम जबरदस्त आहे. या ठिकाणी तुम्ही येऊ शकता. karjat Murbad मेन रोड मागाशी सांगितल्याप्रमाणे, आणि पेट्रोल पंप नायरा आणि इंडियन ऑइल हा पेट्रोल पंप आहे आणि कुंडलस गाव या ठिकाणी या, व्हिजिट करा आणि खरंच जबरदस्त आहे. तुम्ही एकदा याल तर खरंच तुम्ही परत परत पुन्हा पुन्हा या ठिकाणी व्हिजिट कराल.
Thank you so much दादा, thank you so much. तर मित्रांनो, इथे पाटील वडापावचे ऑनर सचिन दादा भगत आपल्यासोबत आहेत. दादा नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या Travel Bival YouTube चॅनलवर.
नमस्कार नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या सर्व व्ह्युअर्ससाठी आपला थोडक्यात परिचय द्या.
तर नमस्कार मंडळी, मी पाटील वडापावचे सर्वे सर्वा सचिन भगत तुमचं सर्वांचं स्वागत करतो आणि आपल्या यूट्यूब चॅनलचं Travel Bival यांचं सुद्धा स्वागत करतो. नमस्कार मंडळी.
दादा, पाटील vadapav जसं आपण आता बघतोय म्हणजे गेले 7-8 मिनिटापासून व्हिडिओ आपला चालूच आहे, आपल्या व्ह्युअर्सने बघितलं. तर या पाटील वडापावची सुरुवात कशी झाली, काय सांगाल?
सुरुवात म्हणजे बघा सांगतो तुम्हाला, प्रॉपर सांगतो, म्हणजे पाटील vadapav कसा निर्माण झाला आणि काय कसं काय. तर बघा, माझं लग्न झालं, गणपती होते, नंतर दसरा होता. तर त्यानिमित्ताने असं घरी पाहुणे वगैरे असतात ना, तर आम्ही घरगुती वडेपाव बनवले पहिले, माझ्या मिसेसने आणि माझी भावाची बायको काजल, तिन्ही दोघांनी असे मिळून असे वडेपाव बनवले म्हणजे पाहुण्यांसाठी.
अच्छा,
तर vadapav खाल्ला आम्ही. आता बघा, vadapav ना प्रत्येक ठिकाणी आपण खातो कधी पण, पण काहीतरी वेगळं वाटलं आम्हाला त्यामध्ये, आलं लक्षात, युनिक वाटलं, काहीतरी वैशिष्ट्य वाटलं, म्हणजे ह्या वडापावमध्ये काहीतरी आपलं आहे, काहीतरी वेगळं.
युनिक वाटलं. हां, अच्छा, म्हणजे जी चव तुम्हाला आवडली ती आपल्या ग्राहकांना सुद्धा आवडू शकते.
हा, नक्कीच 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 नक्कीच, हा नक्कीच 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 सपोर्ट मिळून जाईल.
म्हणजे आपण जर स्टॉल टाकला किंवा आपण जर hotel टाईप जर स्टार्ट केलं तर कस्टमरचा चांगला सपोर्ट मिळून जाईल. आणि त्याच्यानंतर तुम्हाला ती संकल्पना तुमच्या डोक्यात आली की आपण काहीतरी स्टार्ट केलं पाहिजे.
हा, निर्माण झाली. बरोबर बरोबर.
अच्छा
म्हणजे दोघींची बनवले, दोघींनी मिळून, जावा जावानी दोघींनी बनवलं.
अच्छा, म्हणजे असं म्हटलं जातं की एखाद्या सक्सेसफुल पुरुषामागे एखादी स्त्री भक्कम पाठीशी असते.
श्री नक्की नक्कीच नक्कीच
तर याचं एक जिवंत उदाहरण आपल्याला मित्रांनो इथं पाहायला मिळतं. सचिन दादाच्या म्हणजे या वहिनी आपल्यासोबत आहेत.
नक्कीच नक्कीच.
काय नाव वहिनींचं?
भाग्यश्री.
भाग्यश्री. आणि मग खरोखर नावाप्रमाणेच तुमचं भाग्य उजळून दिलंय म्हणजे.
हा, भाग्य भाग्य उचललं तुम्ही, खरोखर सांगतो.
<laughs> अच्छा, म्हणजे आता किती दिवस झाले आपल्या पाटील वडापावला?
आणि आज आपल्या वडापावला 2 महिने झाले, 2 महिने झाले.
2 महिने झाले. या 2 महिन्यामध्येच तुम्ही अगदी सोशल मीडियावरती एवढा डंका गाजवलाय पाटील वडापावचा. म्हणजे जर बघितलं तर कर्जतमध्ये आता जसं मी मागाशीच म्हटलं की karjat म्हटलं तर vadapav आणि vadapav म्हटलं तर karjat, असं एक युनिक समीकरण आपल्याला इथे कर्जतमध्ये पाहायला मिळतं.
बघा,
आणि तरी पण वडापावमध्ये उतरायचं तुम्ही कशी डेअरिंग केली? कारण नामवंत असे बरेचसे वडेवाले आपल्या कर्जतमध्ये पूर्वीपासूनच आहेत. तर तुम्ही vadapav स्टार्ट करायचं, मग आपण चालू का नाही चालू त्याच्यामध्ये, आणि आपला टिकाव धरेल का नाही धरेल, कसं वाटलं, काय भीती वाटली नाही?
नाही चालू का नाही चालू ना या गोष्टीला मी भावच देत नाही, कारण की माझ्यात धमक आहे करायची. दुसरी गोष्ट सांगतो बघा, प्रॉपर सांगतो बघा, म्हणजे मला माझ्या भावांचा फॅमिलीचा सपोर्ट आहे मला.
फॅमिली सपोर्ट आहे.
हा, तर त्यामुळे ना मी कुठलीच गोष्ट करायला घाबरत नाही.
अच्छा,
कुठला बिझनेस, आज माझ्या तिकडे 2 बिझनेस आहेत, 3 बिझनेस आहेत. हा एक नवीन नवीन हा कशासाठी गेला, चला बोला आपलं नवीन लग्न झालंय, नवीन छोटंसं उत्पन्न तयार होण्यासाठी एक मी हा चालू केलं, पण एकदम सक्सेस झाले.
तर याच्या पाठीमागे अजून दुसरे कुठले बिझनेस आहे आमच्या ग्राहकांना, आमच्या व्ह्युअर्सना जाणून घ्यायला आवडेल.
कारण बघा, म्हणजे बघा, हे तुम्हाला मी दिसतो असं तर सगळं दिसतो ना, पण ना पडद्यामागची माणसं वेगळी असतात. म्हणजे बघा, माझी आई झाली, माझे पप्पा झाले, माझे 2 भाऊ झाले, वहिनी झाली, माझी बायको झाली ना, यांची एवढी मेहनत, एवढी मेहनत आहे ना. सकाळी आम्ही 4 वाजता उठतो, किती पहाटे 4ला उठून सगळं रेडी करून, मटेरियल सगळं करून, ठेचा वगैरे बनवून इथे आम्ही 5:30-6ला इथे आम्ही टच असतो, कस्टमरला हे करतो, प्रोव्हाइड करत असतो.
4 वाजता.
एवढ्या लवकर उठून आम्ही
अच्छा, म्हणजे फक्त एक म्हणजे आता एखादा व्यवसाय चालवायचा म्हटलं तर तुमची सर्व कुटुंबाची त्याच्यामध्ये सदस्यांची मदत आहे याच्यामध्ये.
कुटुंबाची मेहनत आहे, कुटुंबाची मेहनत आहे.
अच्छा, आणि मग 12 रुपयाला vadapav आता जर बघितलं karjatमध्ये तर 15 खाली तर कुठंच नाही. मला वाटतं ते काही जे ठराविक ठिकाणी तिथे 20-20 रुपयाला सुद्धा vadapav मिळतो आणि अशा महागाईच्या जमान्यामध्ये 12 रुपयाला vadapav कसं परवडतो तुम्हाला, काय सांगाल?
आहे ना, आहे ना, 20 रुपये परवडतं ना दादा. कसं माहिती आहे का बघा, परवडतं, परवडलं सगळं परवडतं. कसं माहिती आहे का, माझा एक मोटिव्ह होता, माझा हेतू होता कस्टमरला द्यायचं. म्हणजे मला आवड होती पहिल्यापासून हॉटेलमध्ये लाईनच्या, म्हणजे काहीतरी करावं असं छोटंसं आपलं असं.
म्हणजे काहीतरी आपली स्वतःची सर्व्हिस पाहिजे असं काहीतरी, हा व्यवसाय असावा.
हा, स्वतःचं असं पाहिजे सर्व. म्हणजे बघा, आज ना आपला vadapav खातोय, मस्त स्पायसी असतो, म्हणजे कस्टमर एवढा एवढा खुश होतो ना, एवढा म्हणजे त्याचा आत्मा तृप्त झाल्यासारखं वाटतं त्याला, एवढा खुश, बास, बाकी काही गरज नाही. पैसा आपला कमवचा तिकडे साधन तिकडे आहेच आपलं. कस्टमर माझे खुश आहेत ना, बास, मला बाकी काही नको. पैसा कमी होईल, कमवला पैसा, पण ना माझे कस्टमर खुश आहेत ना, ग्राहक खुश आहेत ना, बस, हीच अपेक्षा माझी.
म्हणजे त्या आत्मिक समाधानावरती तुम्ही सुद्धा खुश आहात.
बस बस बस, दुसरं काही नाही मला.
खूप छान वाटलं. आणि दुसरं म्हणजे असं आहे की तुमचं नाव जर बघितलं सचिन भगत म्हणून, आणि karjat तालुक्यामध्ये तुम्ही एक बॅनर किंवा फोटोग्राफर म्हणून फेमस आहातच, पण वडापावला जर नाव दिलं इथं बघितलं तर पाटील vadapav नाव दिसतं, मग याच्या मागचं काय रहस्य आहे, काय सांगाल आम्हाला?
हा. बघा, पाटील म्हणजे आम्ही घराणेशाही पोलीस पाटील आहेत आमचे पप्पा वगैरे आमच्या.
अच्छा, म्हणजे काका पोलीस पाटील आहेत.
तर पाटील पप्पा माझे पोलीस पाटील आहेत.
अच्छा,
पप्पा पोलीस पाटील असल्यामुळे पाटील एक ब्रँडच आहे एक, आलं लक्षात घ्या.
मी सुद्धा पाटीलच आहे. हां,
हा, तुम्ही सुद्धा पाटील आहेत ना. पाटील एक ब्रँडच आहे आणि ब्रँडला अनुसरून असा आणि आपण तसं प्रोव्हाइड पण करतो कस्टमरला आपण.
अच्छा, म्हणजे एक दर्जेदार काहीतरी असावं, म्हणजे जसा तुमचा वडापावची क्वालिटी आहे तसं त्याला स्टॉलचं नाव सुद्धा एक दर्जेदार असावं म्हणून तुम्ही पाटील हे चूज केलं.
आला कसं का पाटील कसं दर्जेदार क्वालिटी आहे तसंच दर्जेदार आहे.
छान वाटलं.
तसं तसंच.
आणि काय सांगाल, समजा आता जर म्हटलं जातं म्हणजे आता AIचा जमाना आहे आणि जसं मी मागाशी म्हटलं की AIमुळे लोक बोलतात की आता नोकऱ्या राहिल्या नाहीत किंवा काय करणार, धंदा करायचा बोललं तर भांडवल मोठं लागतं. आणि तुम्ही जर बघितलं तर आता इथे शून्यातून विश्व निर्माण करतायत आणि चांगला सपोर्टसुद्धा बघितला आपण, बघितलं किती गर्दी राहते इथे.
नक्की नक्कीच.
मेन हायवे आहे आपला karjat Kashale आणि मुरबाड मेन हायवे आणि 2 पेट्रोल पंप आहेत, म्हणजे ग्राहकांची तुम्हाला कुठल्याच प्रकारे कमतरता नाही आहे आणि सर्व्हिससुद्धा तुमची एकदम अगदी सर्वोत्तम आहे, त्याच्यामुळे तुम्हाला रिस्पॉन्स पण चांगला भेटतोय.
हा, नाही नाही.
काय सांगाल नवीन आता जे असं उद्योजक होऊ पाहतात किंवा काही लोक म्हणतात, युवक म्हणतात की नोकऱ्या नाही, तर त्यांना काय संदेश द्याल?
तर नाही, असं नाही. बघा, बिझनेस करायला पैसा नाही लागत, तुमच्या धमक लागते पहिली गोष्ट. हा लक्षात घ्या, तुमच्या डेअरिंग असेल ना तुम्ही काय करू शकता. आज माझं छोटंसं hotel आहे ना, तर नक्कीच तुमचं माझा नक्कीच मोठा असणार आहे, कारण की तेवढीच माझी धमक आहे. हा लक्षात घ्या, कॉन्फिडन्स महत्वाचा आहे.
कॉन्फिडन्स महत्वाचा आहे मित्रांनो, सर्वात महत्वाचा आहे.
धमक आहे तेवढी माझ्यात, तेवढी माझी कॅपॅसिटी, तेवढी मेहनत करण्याची माझी, तेवढं मी करतोय.
बरोबर. आणि स्वप्न अशी डायरेक्ट रात्रीतून पूर्ण होत नसतात, मग आणि बरोबर, मेहनत घेतलीच पाहिजे.
नाही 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 नाही, तुम्हाला तेवढं प्रयत्न केलंच पाहिजे, तेवढी तुम्ही मेहनत, प्रॉपर मेहनत घेतलीच पाहिजे, तर तुम्ही सक्सेस व्हाल.
आणि विश्व निर्माण करायचं बोललं तर शून्यातून सुरुवात करणं गरजेचं असतं आणि ते दादांनी आज शून्यातून सुरुवात केली.
शून्यातूनच गरजेचं आहे.
बाकीचे तुमचे कोणकोणते बिझनेस आहेत तेही जाणून घ्यायला आवडेल.
हा तर बघा, माझा फोटोग्राफीचा बिझनेस आहे. इवन माझे 2-3 स्टुडिओ आहेत आणि बॅनर प्रिंटिंग मशीन पण आहे माझे. चांगलं चांगलं मस्त आहे, व्यवस्थित आहे. पण एक नवीन आपलं उत्पन्न हवं आहे आणि आपल्याकडे साईड बाय आहे आणि सपोर्टसुद्धा आपल्याला फॅमिलीचा आहे आणि हाय कला आहे ना आपल्याकडं, करतोय आपण ते चांगलं मस्त झालं आहे व्यवस्थित.
एक साईड बाय साईड काहीतरी असावं आणि बरोबर. तर दादा पाटील vadapav जसं आपण बघतोय तर vadapav सोबत अजून काय काय आपल्याकडे मेनू काय काय?
जर vadapav सोबत आपल्या इकडे बघा स्पेशल वडापावच आहे तुमचा, पाटील अमृततुल्य चहा पण आहे, मिसळ पण असते, हा, अशा 2-3 गोष्टी आहेत बस प्रॉपर बनवलेत.
अच्छा
आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, मला कुठला लेबर चार्ज वगैरे बाहेरचं लागत नाही, त्यामुळं फक्त मटेरियलचा खर्च आणि मग माझं स्वतः मेहनत आहे माझी, टेबल पुसण्यापासून सगळं, पाणी भरण्यापासून सगळ्या गोष्टी मी स्वतः आम्ही ते करतो. माझ्या फॅमिलीचा सपोर्ट आहे, त्यामुळं माझे बाहेर पैसे जात नाही, त्यामुळं कस्टमरला रिजनेबल रेटमध्ये मी ते प्रोव्हाइड करतो आज.
अच्छा, म्हणजे तुमचे सगळे लेबर चार्ज कुठलाच जात नाही, तुम्ही स्वतः तुमचे सर्व सदस्य फॅमिली मेंबर्स इथे काम करतात, त्याच्यामुळं तुम्हाला 12 रुपयामध्ये vadapav लोकांना सर्व करायला परवडतं.
कुठलाच नाही, कुठलाच नाही. सदस्य नक्कीच नक्की नक्कीच नक्की नक्कीच.
अच्छा, तर खूप खूप शुभेच्छा दादा, तुम्हाला भेटून आनंद झाला.
धन्यवाद.
तुमचा अशाच पाटील वडापावच्या एका मागोमाग एक अशा शाखा ओपन होत राहो अशा आमच्या चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा आणि तुमची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहो आणि सर्व ग्राहकांचा तुम्हाला सपोर्ट मिळत राहो हीच एक सदिच्छा आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
नक्कीच, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
तर मंडळी, आज आपले इथे आले होते ट्रॅव्हल व्ह्युअर्स यूट्यूब चॅनलवाले, तर त्यांना सुद्धा तुम्ही नक्की सपोर्ट करा, त्यांच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल त्यांच्या, त्यांना खूप खूप सपोर्ट करा, प्रेम द्या ना, बस हीच विनंती.
आणि जसं तुम्ही ट्रॅव्हल बिवलला आपल्याला प्रेम दाखवत आहेत तसं दादांचं सुद्धा एक दादासुद्धा यूट्यूबर आहेत, SP Patil म्हणून त्यांचं YouTube channel आहे, त्याचे लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही सबस्क्राईब करू शकता.
धन्यवाद. SP Patil.
तर मित्रांनो, हा होता karjat कुंडलज या गावी असलेला सचिन भगत यांचा पाटील vadapav. तर या पाटील वडापावचा आपण बनवलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि सचिन भगत यांची या अगदी शून्यापासून विश्व निर्माण करण्याची जी उमेद आहे आणि त्याची केलेली सुरुवात आहे, ती सुरुवात तुम्हाला कशी वाटली ती सुद्धा आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही सुद्धा जर बिझनेसमॅन असाल आणि सोशल मीडियाद्वारे आमच्याद्वारे जर तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती आम्हाला कॉल करा, आम्ही नक्कीच तुमच्यापर्यंत येऊन पोहोचू. चला तर मग मित्रांनो, भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, असंच राहा आणि पाहत राहा ट्रॅव्हल बिवल. जय हिंद, जय भारत.